नमस्कार, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. vidhansabha निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलाय. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं असतानाच महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना पाहायला मिळतोय. याच दरम्यान शरद पवार यांनी केलेल्या विधानांनी राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय. त्यांनी अजित पवारांवर टीका, सुप्रिया सुळे यांच्या कामगिरीचं कौतुक आणि देवेंद्र फडणवीस यांच्या स्वच्छ प्रशासनावर भाष्य केलंय. चला तर मग शरद पवार नेमकं काय म्हणाले हे जाणून घेऊया. एका मुलाखतीत शरद पवार यांनी स्पष्ट केलंय की ही त्यांची शेवटची निवडणूक नाही, तर त्यांच्यावर निवडणुकीतून माघार घेण्याचे आरोप झाले असले तरी ते पक्षासाठी काम करत राहतील. पवार म्हणाले, यापुढे मी थेट निवडणुकीच्या प्रक्रियेत नसणार म्हणून चर्चा सुरू आहे, पण जोपर्यंत मी फिरू शकतो, काम करू शकतो, तोपर्यंत मी राजकारणात सक्रिय राहणार आहे. शरद पवारांनी अजित पवारांबद्दल भाष्य करताना सांगितलं की एकेकाळी त्यांनी त्यांच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या, मात्र आता अजित पवारांनी वेगळा मार्ग स्वीकारलाय जो मला वैचारिकदृष्ट्या मान्य नाहीये. मी अजित पवार यांना सर्व अधिकार दिले होते, पण आज ते वेगळ्या विचारसरणीला प्राधान्य देत आहे, त्यामुळे आम्हाला आमच्या मार्गाने जाण्याशिवाय आता पर्याय नाही. पवार म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीत बारामतीकरांनी सुप्रिया सुळे यांच्यावर विश्वास दाखवला. सुप्रियाचा संसदेतला परफॉर्मन्स चांगला आहे. बारामतीकरांनी तिच्या बाजूने निर्णय दिला, ती चांगलं काम करते असं पवार म्हणाले. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना स्वच्छ प्रशासन देण्याची त्यांची इच्छा होती, त्यांचं काम चांगलं होतं, माझ्या त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा होत्या. ऐन निवडणुकीत त्यांच्या या अनपेक्षित कौतुकामुळे राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे. काही जणांनी त्यांना अनुभवी नेता म्हणलं आहे, तर काही जण या मागं वेगळीच खेळी असल्याचं सांगतायत. त्यांनी फडणवीसांचं कौतुक का केलं हे निवडणूक निकालानंतरच कळेल. त्यापूर्वी अशीच महत्त्वाची माहिती आणि अपडेट्स पाहण्यासाठी Oneindia Marathi सोबत राहा. धन्यवाद.